पाऊस कसा पडतो?
पाऊस कसा पडतो, बरोबर. हे बघ, सूर्याच्या उष्णतेने समुद्राच्या पाण्याची वाफ होते. हा, ती वाफ आकाशात जाते, त्या वाफेचे ढग तयार होते आणि ढगाला थंड हवा लागते, म्हणून पाऊस पडतो. आलं का तुमच्या लक्षात? आता मी तुम्हाला सांगतो पाऊस कसा पडतो, बरोबर. हा, तुम्ही समुद्र पाहिलाय का? समुद्र समुद्र अथांग समुद्र असतो. समुद्राचं पाणी कसं असतं रे? खारट. कसं असतं? खारट. समुद्राचं पाणी का बरं खारट असतं? त्याच्यात क्षार जास्त असतो, बरोबर. मग सूर्याच्या उष्णतेने, सूर्याची जी उष्णता समुद्रावर पडते, त्या पाण्यावर पडते, त्या सूर्याच्या उष्णतेने समुद्राच्या पाण्याची काय तयार होते रे? वाफ. वाफ तयार होते, वाफ. बघा तुम्ही, आपल्या आपलं धरण आहे, धरणामधनं सकाळ संध्याकाळी कशी वाफ जाते वरती ढगाकडे, जाते का वाफ? जाते का? तशीच वाफ समुद्राची कुठे जाते? वरती जाते, आकाशात वाफ जाते. हा, मग त्याला काय म्हणता? उष्णतेचे बाष्पीभवन, बरोबर का? सूर्याच्या उष्णतेने समुद्राच्या पाण्याची वाफ होते, ती वाफ कुठे जाते? आकाशात. आकाशात गेल्यानंतर त्या वाफेचे ढग तयार होतात. काय तयार होतात? आता बाहेर बघा कसे काळे काळे ढग येतात. हा, आपल्याला लगेच वाटतं की पाऊस पडणार आहे. मग ते काळे काळे ढग तयार होतात. ते ढग तयार झाल्यानंतर त्या ढगांना थंड हवा लागते. जेव्हा थंड हवा त्या ढगांना लागते, जे काळे काळे ढग बनलेले राहतात, तेव्हा आपला काय पडतो? पाऊस पडतो, बरोबर का? आलं का लक्षात पाऊस कसा पडतो? आता आता आपल्याला रोशन सांगेल पाऊस कसा पडतो. हा, सांग बरं बा.
सर, समुद्रमध्ये वाफ जाते आकाशाला, आकाशामधून चाला चाला ढग होतं, ढगाने हवा लागते, ढगाने मग खाली पाणी पडतं.
व्हेरी गुड, टाळ्या वाजा, बरोबर सांगितलंय त्यांनी. जसं आपल्या रोशनने आता उत्तर दिलं, बरोबर, तसं अजून कोण कोण उत्तर देणार आहे रे? Very good, very good. याचाच अर्थ तुम्हाला समजलेलं आहे, म्हणजे शिकवलेलं समजलं ना?
हो सर.
तर मी सांगतो तुम्हाला पाऊस कसा पडतो. सूर्याच्या उष्णतेने समुद्राच्या पाण्याची वाफ होते, ती वाफ आकाशात जाते, त्या वाफेचे ढग तयार होतात, ढगांना थंड हवा लागते, नंतर पाऊस पडतो. व्हेरी गुड. सांग बरं बाळ, पाणी कसा पडतो पाऊस?
समुद्र किनारे असतो का समुद्र, समुद्राचं पाणी खारट असतं, ते ते खारटची वाफ वाफ समुद्राची वाफ निघती, ते वाफ वरती जाती, ढगाला थंडी हवा येते, मग ते पाऊस पडतो, ढग काळा काळा होऊन पाऊस पडतो.
व्हेरी गुड, त्याच्या पद्धतीने चांगलं सांगितलं. टाळ्या वाजा बरं का सर्वांनी त्याला.